मित्रांनो, तुमचे इंस्टाग्राम अकाउंट तुमच्याशिवाय इतर दुसरा कोणी व्यक्ती तर चालवत नाही ना, तेही तुम्हाला माहिती पडू न देता. अर्थातच तुमचे इंस्टाग्राम अकाउंट हॅक तर झाले नाही. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही तुमचे इंस्टाग्राम अकाउंट हॅक झाले आहे की नाही ते कशाप्रकारे ओळखू शकता आणि जर तुमचे इंस्टाग्राम अकाउंट हे हॅक झाले असेल तर त्यावर काय सोल्युशन आहे ते सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ सुरू करण्याआधी छोटीशी रिक्वेस्ट आहे, चॅनेलमध्ये नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. तर जराही वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुमचे इंस्टाग्राम अकाउंट हे हॅक झाले आहे की नाही ते ओळखण्यासाठी सर्वात आधी तुम्हाला मोबाईलच्या होम स्क्रीनवर यायचं आहे. मोबाईलच्या होम स्क्रीनवर आल्यानंतर तुमच्या फोनमध्ये जे इंस्टाग्राम ॲप्लिकेशन असेल, इंस्टाग्राम ॲप्लिकेशनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. इंस्टाग्राम ॲप्लिकेशनवर जसं क्लिक कराल तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. आता इथे तुम्हाला खालच्या बाजूला तुमची इंस्टाग्राम प्रोफाईल पाहायला मिळेल. तर इथे तुम्हाला तुमच्या इंस्टाग्राम प्रोफाईलवर क्लिक करायचं आहे. इंस्टाग्राम प्रोफाईलवर जसं क्लिक कराल तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. आता इथे तुम्हाला टॉप राईट कॉर्नरमध्ये तीन लाईन दिसत आहेत. या तीन लाईनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तीन लाईनवर जसं क्लिक कराल असा इंटरफेस येईल. आता इथे तुम्हाला अकाउंट सेंटर या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. अकाउंट सेंटर या ऑप्शनवर जसं क्लिक कराल असा इंटरफेस येईल. आता इथे तुम्हाला अकाउंट सेटिंगमध्ये पासवर्ड अँड सिक्युरिटी या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. पासवर्ड अँड सिक्युरिटी या ऑप्शनवर जसं क्लिक कराल इथे तुम्हाला सिक्युरिटी चेक्समध्ये where you are logged in या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. Where you are logged in या ऑप्शनवर जसं क्लिक कराल असा इंटरफेस येईल. आता इथे तुम्हाला तुमची फेसबुक ID पाहायला मिळेल आणि इंस्टाग्राम IDसुद्धा तुम्हाला इथे पाहायला मिळेल. तर इथे तुम्हाला तुमच्या इंस्टाग्राम IDला सिलेक्ट करायचं आहे. इंस्टाग्राम IDला जसं सिलेक्ट कराल तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. आता इथे तुम्हाला अकाउंट लॉग इन ॲक्टिव्हिटीमध्ये you are currently log in on this devices, म्हणजेच ह्या डिव्हाइसमधून तुम्ही तुमच्या इंस्टाग्राम अकाउंटमध्ये कधी लॉग इन झालेला त्याची डिटेल्स तुम्हाला इथे पाहायला मिळेल. आणि त्याच खाली तुम्हाला इथे log ins on other devices या ऑप्शनमध्ये जर तुम्हाला इतर कुठलं डिव्हाइस इथे पाहायला मिळालं तर तुमचं इंस्टाग्राम अकाउंट हे हॅक झालेलं आहे. तर मी इथे दुसऱ्या फोनमध्ये माझं इंस्टाग्राम अकाउंट लॉग इन केलं होतं आणि जर इतर कुठल्या डिव्हाइसमध्ये तुमचं इंस्टाग्राम अकाउंट जे आहे ते लॉग इन झालेलं असेल तर समजा तुमचं इंस्टाग्राम अकाउंट हे हॅक झालेलं आहे. म्हणजेच तुमच्याशिवाय दुसरा व्यक्ती तुमचं इंस्टाग्राम अकाउंट जे आहे त्यामध्ये लॉग इन होऊन तुमचं इंस्टाग्राम अकाउंट यूज करत आहे. तर आता ज्या व्यक्तीने तुमचं इंस्टाग्राम अकाउंट हे त्याच्या डिव्हाइसमध्ये लॉग इन केलेलं आहे त्या डिव्हाइसची लोकेशन सोबतच किती तारखेला तुमचं इंस्टाग्राम अकाउंट जे आहे ते डिव्हाइसमध्ये लॉग इन करण्यात आलेलं आहे त्याची डेट आणि टायमिंगसुद्धा इथे पाहायला मिळेल. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही तुमचं इंस्टाग्राम अकाउंट हॅक आहे की नाही ते पाहू शकता.
आणि जर तुमचं इंस्टाग्राम अकाउंट हे हॅक झालं असेल तर तुम्ही त्यावर काय उपाय करू शकता? तर सिम्पली तुम्हाला इथे ऑप्शन पाहायला मिळेल select devices to log out, या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवर जसं क्लिक कराल तर तुम्हाला इथे सिम्पली त्या डिव्हाइसला तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट करण्यासाठी तुम्हाला या बॉक्समध्ये टिक करायचे आहे. टिक केल्यानंतर तुम्हाला खाली ऑप्शन पाहायला मिळेल लॉग आउट, तर इथे तुम्हाला लॉग आउट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. लॉग आउट या ऑप्शनवर जसं क्लिक कराल तुमच्यासमोर असा पॉपअप येईल, तर इथे तुम्हाला लॉग आउट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. आता तुमचं इंस्टाग्राम अकाउंट ज्या डिव्हाइसमध्ये लॉग इन करण्यात आलेलं होतं त्या डिव्हाइसमधून तुमचं इंस्टाग्राम अकाउंट हे लॉग आउट होऊन जाईल. तर अशा प्रकारे मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलेलं आहे की इंस्टाग्राम अकाउंट हे तुमचे हॅक झाले आहे की नाही ते तुम्ही कशा प्रकारे ओळखू शकता, तसेच इंस्टाग्राम अकाउंट हॅक झाल्यास तुम्ही त्यावर काय उपाय करू शकता. तर मित्रांनो जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.